चला आम्ही आलेलो आहोत इथं आणि हे बघायला ताई दाखवतात आज. तर या नसतात जास्त करून लाईनला.
कस्तुरी पैठणीमध्ये ताईंनी भेट दिली आणि त्या खास येवला पैठणीसाठी आले आणि बघा आता त्यातले कलर ते बघताय.
हॅलो सगळ्यांना, जे आपले नियमित व्ह्युअर्स आहेत त्यांना, आणि आम्ही आलेलो आहोत आज लग्नाला. तर पावसाळ्यात सुद्धा आता लग्न होतात ते. आणि बघा इथे ना आता सगळ्या जणांचा एन्जॉय बघायचा आहे, डान्स बघायचा आहे. आणि खूप दिवसानंतर आता इकडे आमची चालू आहे आता म्हणजे एकामेकाची उडवाउडवी. आता हा आहे माझ्या मामाचा मुलगा धनू. तर तो मला म्हणत होता की आता ध याचं चाललं होतं, मी म्हणत होते धनूला की तू जाय डान्स करायला. तर हा बघा हा धनू आणि तो दुसरा दिसतोय ना थ्री पीसवाला, तो आहे माझ्या मामाच्या मुलीचा मुलगा सम्यक. आणि हा नंतर आलेला हा आहे नरेंद्र. तर हा आहे माझ्या मामाच्या मुलीचा म्हणजे मिस्टर आहेत सम्यकचे पप्पा नरेंद्र भाऊ. तर बघा यांचा मामा भाच्यांचा डान्स काय भारी चाललेला आहे. तर नाचत होते ते, तर खूप मस्त नाचत होते ते. तुम्हाला हा मामा भाचेचा डान्स कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर वऱ्हाडी मंडळी अगदी जमत होते. नाशिकचं वऱ्हाड आहे आणि म्हणजे नाशिकचं वऱ्हाड म्हटल्यावर अगदी उत्साही. आणि नवरदेवाला तर चक्कर येईल असे फिरवत होते गोल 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 गोल. तर नवरदेव पण छान आहे. तर नवरदेवाचं नावच मला खूप आवडलं, राजरत्न नाव आहे नवरदेवाचं. आणि बघा सगळेजण अगदी फुल एन्जॉयमध्ये होते, खूप मजा मस्ती करत होते. तर म्हटलं चला, तर मी ना धनूची आणि सम्यकची शूटिंग घेत होते. बघा इथे कॅमेरा माझ्याकडे होता आणि धनूचा मोबाईल माझ्याकडे आहे. तर आम्ही कोण कोण आलेलो आहोत लग्नामध्ये आणि आम्ही अर्धं लग्न सोडून का गेलो तर ते पुढे बघायचंच आहे. तर बघा अगदी इंटरेस्टेड व्हिडिओ आहे. तर एक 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 जण येत आहे बघा इथे. तर धनू मला खूप आग्रह करत होता डान्सला. तर बऱ्याच दिवसाच्या गॅपनंतर मी पण गेलेली होते. तर माझ्या डान्सला कोणी हसायचं नाही, मला येतो आहे का नाही ते पण नक्की सांगायचं आहे. कारण काय ना, मी पहिली खूप म्हणजे असायचे बरं का डान्स करायचे मी, पण नंतर गॅप पडला ना तर मग माझे पाय अडखळतात आता, नाहीतर मी पहिली खूप करायचे. तरी पण मला कोणी पण म्हणतं की तुला येतं आहे, तुला जमतं आहे. पहिलं खूपच म्हणजे विचारायलाच नको की माझे जे पाच गाव आहे त्याच्यामध्ये मी प्रसिद्ध होते. तर आता म्हणजे शक्यतो मी नाहीच एवढी, पण मग कधी आपलं घरचं लग्न असलं ना आणि कोणी खूप आग्रह केला तर मग चालू असतो आपला थोडाफार. तर ही आलेली आहे माझ्या मामाची मुलगी पल्लवी, की तिच्यामुळंच मग लग्नाला यावं लागलेलं आहे. तर बघा ती पुण्याला असते आणि तो तिचा मुलगा आहे तिच्या मागं. खूप मस्त सगळेजण एकत्र येऊन डान्स करत होतो आम्ही. तर बघा सगळेजण आलेत. ही नवरीची आत्या म्हणजे पल्लवीची नणंद.
आणि आम्ही सगळे मग नंतर माझ्या मामाच्या सगळ्याच्या सगळ्या मुली आल्या होत्या लग्नात डान्ससाठी. म्हणजे माझ्या मामाला चार मुली आहेत आणि एक मुलगा आहे हा बघा हा. तर तो त्याच्या बहिणीला पण आग्रह करत होता की तू पण चल म्हणून.
तर सर्वांना
आमचा डान्स कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर नंतर नंतर आहे ना मग म्हटलं चला आता या यांना करू देत, पण ते म्हणतच होते की तू पण चल, तू पण चल ताई. तर असं कुठं भेटलो ना आम्ही खूप एकत्र, मग सगळं एन्जॉय करत असतो आम्ही सगळे मिळून. तर ही ग्रीन साडीवाली आहे ती माझ्या मामाची तीन नंबरची मुलगी आहे. आणि जी इथे बघा जो क्रीम कलरचा ड्रेस दिसतोय ना ती सगळ्यात छोटी मुलगी आहे. तर वैशूचा डान्स बघायचा आता. वैशू पण छान नाचती आणि वैशू आमच्या इकडेच दिलेली, म्हणजे आमच्या गावाजवळच आहे, अगदी जवळजवळ गाव आहेत, पण कधीच आमची भेट होत नाही. मी अजूनही तिच्या घरी कधी गेलेली नाही, फक्त ती आमच्या गावाजवळ राहते एवढंच माहिती आहे, अजून काही गेलेली नाही आहे मी. तर ही ग्रीन साडीवाली ना ही एकदम जवळ आहे इथे राहायला, एक चार पाच किलोमीटरच्या अंतरावरती. आणि सगळे ह्या आमच्याच तालुक्यामध्ये दिलेले आहेत, कोपरगाव तालुक्यामध्ये. तर पल्लवीचे मिस्टर आहेत आणि ते खूप तिला जीव लावतात. पल्लवीचे दोन तीन ऑपरेशन झालेले आहेत ना, म्हणून तर आम्ही मग दोघी तिघी मिळून आहे ना आमचं चालू होतं थोडं थोडं. तर बघा काही लोक खूपच उड्या मारत होते आणि गाणंही को कचकच कांदा कापताना होतं I think. आणि सम्यक आहे ना सगळ्यांना घेऊन म्हणजे डान्स करत होता. आणि ती बघा मग मग आम्ही ना नवरदेव आलेला इकडे गेटवरती, तर मग आम्ही निघलो सगळे. तर बघा डान्स करते ती आणि सम्यकचा खूप जीव आहे त्याच्या मम्मीमध्ये.
आता लग्न लागणार आहे बघा. मावशी आहे माझी, माझी मामी, ही बाई माझ्या मामाची पोरगी हाय कर. आणि नवरदेव दाखवते मी तुम्हाला, नवरदेव पण छान आहे. तर चला आम्ही आता, हे बा माझ्या मामाचा मुलगा धनू, ए हाय कर. हा हे बाई माझ्या मावशी.
तर आम्ही आतमध्ये येऊन बसताच नवरदेव नवरीची इकडे एंट्री झाली आणि नवरदेव नवरीच्या एंट्रीला लावलेलं होतं गाणं भीमरायाची आली वरात म्हणून. मग तो आवाज म्यूट केला मी, तर कॉपीराईट येतो म्हणून. तर बघा नवरी आणि नवरदेव किती मस्त आहेत. आणि हे साऊथ इंडियनवाले लोक जे आहेत ना ते आहेत नवरीच्या बहिणी. तर ह्या तिघी बहिणी आहेत आणि एक आहे म्हणजे तिच्या मामाची मुलगी वाटतं, आणि दुसरी आहे ती ऋतू आहे माझ्या मामाच्या मुलीची मुलगी. तर नंतर मग बौद्ध धर्म पद्धतीने सगळा विधी जो आहे ना तो सगळा पार पडलेला आहे इथे. तर बाकी भाषण वगैरे सत्कार वगैरे हे काहीच नव्हतं. त्याच्यानंतर मग इकडे बघा नवरीचे चुलता चुलतीत म्हणजे माझ्या मामाची मुलगी आणि नरेंद्र भाऊ, पल्लवी आणि नरेंद्र हे गेले. इथे भंते पण आलेले होते. त्याच्यानंतर ह्या नवरीची आजी आणि नवरदेवाची आजी अशा दोघी पण वरती आलेल्या होत्या. तर इथं बघा आता थोड्याच वेळामध्ये लग्नविधीचा कार्यक्रम जो आहे तो असा स्टार्ट होणार आहे अगदी मस्तपैकी. तर लग्न लागलं आणि लगेच आम्ही निघालेलो आहोत रिटर्न जायला.
हे बघा.
वातावरण खूप झालेलं आहे मैत्रिणींनो पावसाचं आणि आम्ही आता निघतोय. तर आम्ही कुठे जाणार आहोत लगेच तुम्हाला कळेल एक दोन मिनिटामध्ये.
हा असा रोड आहे का असा आहे काय ना रिटर्न हो काय दाखवेल.
टाकून बघ ना. तर चला लग्न बिग्न लागलं, आम्ही चाललो आता येवल्याला निघलो.
Head west on Washington Highway seven fifty-two Y.
हा माझा भाऊ गाई गाई आलं होतं, मग आता लग्न अर्ध्यातच सोडून दिलेलं आहे आम्ही आणि निघलो आता जायला. तर चला आम्ही आता येवल्याला जातोय. तर आलेलो आहोत आता येवल्यामध्ये आणि वातावरण बघा कसं झालेलं आहे, खूप आभाळ आलेलं आहे. आणि आम्ही आधी कुठल्या दुकानात आलो हे पण तुम्हाला मी दाखवते. तर मस्त म्हणजे इथे पण छान आहे सर्विस, असं काही नाही. तर दिवाळीमुळे ना गर्दी होईल नंतर म्हणून आम्ही आत्ताच आलो. भाऊ म्हटला त्याच्या मिसेसचे ब्लाऊज वगैरे तयार झालं पाहिजे. आता मी तर काय मी स्वतःच शिवते, त्याच्यामुळे काही विषय नाही. तर तिला वेळ नव्हता म्हणून म्हटलं चला. तर आम्ही आता एंट्री करतोय आणि इथे बघा लगेच इथे बसलेले आहे दुकानाचे मालक. तर आम्हाला आधी माहीतच नव्हतं की ही दुकानाचे मालक आहेत म्हणून. तर सर्विस छान आहे इथे पण दुकानामध्ये. तर बघू आता एक दोन दि दुकानं फिरलं तरच आपल्याला कळतं ना कुठे कशा साड्या आहेत, रेट कसे आहेत म्हणून. मग म्हटलं इथं आम्ही चॉईस करून ठेवली साडी, तर ती तुम्हाला दाखवते मी. आणि हे दादा आहेत ना, हे पण अगदी व्यवस्थित साड्या दाखवत होते, त्याच्यामुळे काही विषयच नाही आहे.
झालं का नाही?
पण म्हटलं चला अजून एक दोन ठिकाणी आपण जाऊन बघू आणि कशा वाटतात ते ते पण बघू. तर इथे बघा या साड्या बघितल्यानंतर फायनली ही साडी जी आहे ती चॉईस झालेली होती. मलाही आवडली होती आणि भावाला पण आवडलेली होती. तर आम्ही आहे ना ही साडी फायनल केलेली होती. पण नंतर आम्ही आहे ना म्हटलं गावात जाऊन बघूया. तर हे हॉ हॉटेल जे आहे ना, तर हे अंबिका रेस्टॉरंट भरपूर प्रसिद्ध आहे. तर भावाने मला आणलेलं आहे इथे जेवायला आलेली आज पहिल्यांदा भावासोबत. बऱ्याच दिवसांनी हॉटेलला, कायम घरी जेवण करतो आम्ही. तर येवल्याचं प्रसिद्ध अंबिका हॉटेल आहे ना, तिथं जेवायला आलेलो आहे आम्ही. तर साड्या काय त्या दुकानात डिस्काउंट करत नव्हते ते, म्हणून आम्ही इकडं आलेलो आहे. आता जेवण वगैरे करू आणि दुसऱ्या दुकानात जाऊ, तर तुम्हाला मी दाखवते तिथं गेल्यानंतर. इथं जे जे लोक आले का ते इथे ना वरती फोटोज लावलेले आहेत. जे कोण मोठे मोठे लोक आहेत, मंत्री म्हणा, राजकारणी म्हणा, सेलिब्रिटी म्हणा, तर त्यांचे फोटो लावलेले आहेत. ते लोक ह्या हॉटेलला जेवायला आलेले म्हणून. तर भाऊ देत होता ऑर्डर आणि मलाही म्हणत होता की तुला काय घ्यायचं आहे याच्यात. पण माझं असं काही नाही की मी कधीच माझे मत लादत नाही. त्याला म्हटलं तुला जे आवडेल ते घे, मी ते खाईल. तर चला आम्ही आता जेवण बिवण केलं, आम्ही आता जातो दुसऱ्या दुकानात. तिथं काही ते भाव काही व्यवस्थित देत नव्हते. जेवण केलंय, भाऊ करतोय हिशोब जरा, म्हणून थांबलो निवांत. म्हणून म्हटलं चला आता तुम्हाला कोणत्या दुकानात जाऊ तुम्हाला दाखवते, चला तुम्ही आमच्यासोबत. तर इकडे आलेलो आहोत गावामध्ये आणि तुम्हाला आता हा जो दिसतोय व्ह्यूज तुम्हाला, तर हा कळालाच असेल आम्ही कुठे आलेलो आहोत. तर हे बघा इथे येवल्यामध्ये प्रॉपर आतमध्ये गल्लीत आम्ही आलेलो आहोत आणि आता जात आहोत इकडे कस्तुरी पैठणीला. तर बघू इथेही आता कशा पैठण्या आहेत, रेट कसे आहेत. तर म्हटलं चला जाऊन आतमध्ये बघू तर त्या कशा दाखवतात ते. तर बघा चला आता तुम्ही आमच्यासोबत चला आतमध्ये कस्तुरी पैठणीमध्ये. चला आम्ही आलेलो आहोत इथं आणि हे बघा या ताई दाखवतात आज. तर या नसतात जास्त करून लाईनला.
कस्तुरी पैठणीमध्ये ताईंनी भेट दिली आणि त्या खास येवला पैठणीसाठी आले. आणि बघा आता त्यातले कलर ते बघताय. तर नक्कीच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
हां, आणि तुम्ही पण व्हिजिट द्या.
नक्की ज्यांना पैठणी हवी असेल त्यांनी नक्कीच कस्तुरी पैठणीला व्हिजिट करायची.
हां, सर्व्हिस खूप सुंदर आहे त्यांची आणि त्या काही खूप लांबच्या नाहीत, आपल्याच गावच्या आहेत, त्या आमच्याच गावच्या आहेत.
<laughs>
एक एक करून सगळ्या दाखवतात ते. तर कालच लाईव्ह बघितलेला होता, मग म्हटलं चला.
हा पण छान आहे.
तर याला कॉन्ट्रास्ट नाही आहेत ना ब्लाऊज, सेल्फ आहे का?
पण छान. याला कॉन्ट्रास्ट नाही, त्याला हे पैठणी म्हटल्यानंतर याला रनिंग ब्लाऊज.
तर चला तिथं बघितल्यानंतर आम्ही ना परत पहिल्यावाल्या दुकानात आलेलो आहोत, जिथे की आम्ही साड्या चॉईस केलेल्या होत्या. तिकडं कसं जास्त म्हणजे कॉस्टली साड्या होत्या आणि आमच्या वहिनीला फोन केला होता तर ते ती काय बोलली की एवढी कॉस्टली नका घेऊ सध्या, नंतर बघू. तर म्हणून आम्ही मग परत इकडं आलो आणि मग आमच्या भावाने ह्या बघा ह्या तीन साड्या ज्या आहेत ना ह्या आम्हा तिघ तिघी बहिणींना घेतलेल्या आहेत आणि ही वरची साडी ना ही घेतलेली आहेत. तिच्याकडे पैठणी साडी तिची डिमांड होती म्हणून पैठणी तिला घेतली.
आमची खरेदी झालेली ना, आम्ही आता निघलोय.
त्याच्यानंतर मग चला आपण आता घरी जायला निघलेलो आहोत. तर त्याला मी आता टायमिंग वगैरे विचारते आणि
परवडलं.
परवडल्या ना.
निघू, तुम्हाला टायमिंग पण सांगते.
चला आम्ही आता घरी जातो, लय आळस आला आता, चहा बिहा पिऊ, जाऊ घरी, पाणी देते याला.
पाणी.
निघलो आता आम्ही इथून पण. आता किती वाजले?
सहा पाच झाले.
हां, सहा वाजून पाच मिनटं झाली. चला त्यावर फोन कर आणि कोणत्या रस्त्याने जाशील आता?
तर भाऊ थांबला होता अर्धा तास, तर बघा लगेच अर्धा तासात एवढा अंधार पडला येवल्यावरून इथपर्यंत येऊस्तेवर. तर त्याला मग आम्ही इकडे बाहेर येऊन त्याला वाटं लावत होतो, तर तो चालला आता लोणीला.
मामाला बाबा करा. मैत्रिणींनो घरी आलेली आहे आणि भावाला आताच म्हणजे वाटं लावलं, तो गेला लोणीला. आणि मग चला म्हटलं आता आपलं काम आहे, आपलं वाट बघतंय. तर अजून तीन साड्या बाकी आहेत नऊवारी शिवायच्या आणि आम्ही साड्या घेतल्यात आज खूप मस्त, खूप भारी साड्या आहेत. तर वहिनीची जशी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवली, आमच्या साड्यांना थोडीशी मग नंतर घाई झाली होती, तर त्या साड्या तुम्हाला दिवाळीला बघायला भेटतीलच, कारण त्या भाऊबरोबर दिलेल्या आहे. आणि ही जी मी घातली ना, तर ह्या दिवाळीला पण त्यांनी मस्त साड्या घेतल्यात आम्हाला. तर ही आहे मागच्या दिवाळीची, ही कशी वाटते नक्की सांगा. पदर वगैरे अगदी मस्त आहे. तर ही मागच्या दिवाळीची मोठ्या बहिणीने घेतलेल्या, म्हणजे ती होती तेव्हा साड्या घ्यायला, आज मी होते. तर ह्या मागच्या दिवाळीच्या आणि आता ह्या दिवाळीच्या साड्या आहेत त्या तुम्हाला भेटतीलच आता दिवाळीला. आम्ही जेव्हा जाऊ ना भाऊबीजेला तेव्हा बघायला. तर बघा, आणि मी ब्लाऊज पण असा घातलेला आहे. आज लग्नाला गेले होते ते तर तुम्हाला दाखवलं. चला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की व्हिडिओला कमेंट करायचे आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चलो सगळ्यांना गुड नाईट, बाय बाय.